महाएनजीओ फेडरेशन आणि इको नेचर क्लब यांच्या माध्यमातून शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवसानिमित्त गोपालक संघ गौशाळा नेहरू नगर इथं वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला.
महाएनजीओ फेडरेशन आणि इको नेचर क्लब यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिनानिमित्त नेहरू नगर येथील गोपालक संघ गोशाळा इथं वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री, महाएनजीओ फेडरेशनचे संचालक अमोल उंबरजे, क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव, इको नेचर क्लबचे पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, गोशाळा महासंघाचे महेश भंडारी आणि प्रकाश वैद्य, क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक लक्ष्मण कोळी, महेश देवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत अधिक माहिती संचालक अमोल उंबरजे, मनोज देवकर यांनी दिली. यावेळी पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सध्या आपली काळाची गरज आहे. प्रत्येक युवा पिढीने या कार्यक्रमामध्ये स्वतःहून सहभागी होऊन हे असे कार्यक्रम पुढाकार घेऊन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर आजच्या या गोशाळेच्या निमित्ताने गोशाळेला मला भेट देता आली आणि मी प्रॉपर सोलापूरची असून आजपर्यंत तिथे गोशाळा आहे असं मला माहिती नव्हतं, तरीसुद्धा आज या योगाने मला गोशाळामध्ये भेट द्यायला मिळाली आणि निश्चितच मलाही या गोष्टीची आवड आहे.
या कार्यक्रमाला राम हुंडारे, विजय जाधव, अभिषेक उंबरजे, मदन पवार, राजेंद्र आसादे, गणेश माने, अश्विनी भोसले, उमा दिगिनाल, संजय पाल, कार्तिक चव्हाण, कपिल कोळी, राजेश वडलेश्वर आदींची उपस्थिती होती.